समाजाला एसटीचं आरक्षण अरे कोण म्हणतो देत नाही? अरे कोण म्हणतो देत नाही? एसटी आरक्षण न करणाऱ्या या सरकारचं करायचं काय? एसटी आरक्षण न करणाऱ्या या सरकारचं करायचं काय? धनगर समाजाला एसटीचं आरक्षण, धनगर समाजाला एसटीचं आरक्षण.
पंढरपूर येथे धनगर समाजाच्या वतीने आमरण उपोषण सुरू आहे. धनगर समाजाला आरक्षण मिळावे यासाठी उपोषणकर्त्यांनी आत्महत्येचा प्रयत्न देखील केला होता. आदिवासी नेत्यांकडून धनगर समाजाला आरक्षण देण्यात येऊ नये अशा प्रकारची वक्तव्ये समोर आल्यानंतर धनगर समाजही आक्रमक झाला आहे. आदिवासी नेत्यांनी सरकारला दबावात आणले तर धनगर समाजही गप्प बसणार नाही असे म्हणून पंढरपूरमधील धनगर समाज बांधवांच्या वतीनं सुरू असलेल्या उपोषणाला ताकद मिळावी यासाठी आमदार गोपीचंद_पडळकर यांनी संपूर्ण राज्यभर रास्ता रोको करण्याचे आवाहन समाज बांधवांना केले होते. त्या अनुषंगानं म्हसवड येथे धनगर समाजाने सातारा पंढरपूर हायवे रोखून धरला होता. हायवे रोखून धरल्यानं दोन्ही बाजूची वाहतूक ठप्प झाली होती. या रस्ता रोकोसाठी माण तालुक्यातील धनगर समाज बांधव मोठ्या संख्येनं उपस्थित होते.
सगळीकडे सगळ्या महाराष्ट्रामध्ये एक रास्ता रोकोचा आपण या ठिकाणी अभियान राबवलेलं आहे. या रास्ता रोकोतून आपणाला सरकारला एक समज द्यायची आहे. बाबांनो, गेली 70 वर्ष झालं एक प्रामाणिकपणे आणि अतिशय शांतता असणारा, शांतताप्रिय वंचित समाज आहे आणि आर्थिकरित्या त्रासलेला समाज, या समाजाची परिस्थिती आपण गेली 60-70 वर्ष बघतोय. आणि वास्तविक पाहता कुठलंही सरकार असलं, जोपर्यंत आपण आपली ताकद दाखवत नाही, आपलं अस्तित्व यांना सांगत नाही, तोपर्यंत आपल्याला हे कोणी आरक्षण देत नाही. आज ही वेळ आहे.
प्रदेशाबाबत निर्णय काढण्याच्या अनुषंगाने राज्यस्तरीय सर्व ठिकाणी रास्ता रोको केलेला आहे. त्यामुळे आज या ठिकाणी आम्ही धनगर समाजाचं रास्ता रोको आंदोलन आज शांततेत लोकशाही मार्गाने आम्ही करत आहोत. तर यामध्ये सरकारला अशी नम्र विनंती आहे की शांततेप्रमाणे चाललेलं आमचं आंदोलन, या आंदोलनाचा योग्य विचार करून धनगर समाजाला अनुसूचित जातीतून ST प्रमाणपत्र द्यावं अशी मी सकल धनगर समाजाच्या वतीनं सरकारला विनंती करतो. आणि आमच्या त्या धनगर समाजाचा अंत पाहू नये, कारण काय की हा धनगर समाज हा डोंगर दऱ्यामध्ये विखुरलेला आहे आणि त्याच्यामुळे एकत्र येत नाही. परंतु आता त्याचा अंत सुटलेला आहे. उंदी सुद्धा त्याला दाबली तर चावायचा प्रयत्न करते. आणि आता जवळजवळ हे पाठीमागं सुद्धा सरकारने आमच्या बारामतीला आंदोलन झालं त्यावेळेला सांगितलं होतं की पहिल्या कॅबिनेटमध्ये तुम्हाला देतो. त्याच्यानंतर बरेचसे कॅबिनेट झाले, परंतु कुठल्याही धनगर समाजाला एसटीचं प्रमाणपत्र अद्याप वितरित झालेलं नाही. तरी सरकारला आमच्या सकल धनगर समाजाच्या वतीनं असं नम्र आव्हान आहे की आमचा हा मागणीचा विचार करून धनगर समाजाला जी घटनेनं दिलेली तरतूद आहे त्याप्रमाणे एसटीचं प्रमाणपत्र लवकरात लवकर वितरित करावं असं मी या ठिकाणी सांगतो. आणि माझे संपूर्ण धनगर समाज या ठिकाणी जमला आहे, त्यांच्या वतीनं मी आपणाला माझं 2 मिनिटं जे ऐकून घेतलं त्याबद्दल मी सर्वांचे आभार मानतो आणि माझे 2 शब्द संपवतो. येळकोट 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 येळकोट.
आमरण उपोषण करतायत, त्यांची तब्येत खालावली, काय दोघा तिघांना त्या ठिकाणी ऍडमिट केलेलं आहे. त्या बांधवांना पाठिंबा देण्यासाठी, त्यांचं मनोबल वाढवण्यासाठी आज आपण तमाम महाराष्ट्रातल्या धनगर समाजाच्या वतीनं महाराष्ट्राभर एक रास्ता रोकोचा हाक दिली होती. त्या हाकेला सर्वांनी आपण प्रतिसाद देऊन म्हसवड या ठिकाणी आज आपण रास्ता रोको करतोय.
आमच्या खबर गावाकडची या चॅनेलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि आमचे व्हिडिओ शेअर करा. धन्यवाद.